नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज निवडणुकीची घोषणा केली. लोकसभा निवडणूक कधी असणार आहे, शेड्यूल काय असेल, टप्पे कुठले असतील वगैरे त्यांनी जाहीर केलं. पण हे राजीव कुमार एकूणच माणूस मात्र जरा शायराना अंदाज असणारा असा माणूस वाटला. त्यांनी एवढी शेरोशायरी, म्हणजे निवडणूक आयुक्तांचं भाषण किंवा पत्रकार परिषद म्हणजे लोकांना हवं काय असतं, निवडणुकीचं वेळापत्रक. पण त्यांनी जोरदार जवळपास तासभर भाषण केलं आणि त्यामध्ये अनेक मुद्दे मांडले की निवडणूक आयोग किती महत्त्वाचा आहे, निवडणूक आयोग किती वेगवेगळी कामं करत असतो, जगातला सगळ्यात मोठा असणारा असा हा निवडणूक आयोग, जगातली सगळ्यात मोठी निवडणूक की जिथे सत्त्याण्णव कोटी मतदार मतदान करतात, एवढी मोठी निवडणूक जगातल्या कुठल्याही देशामध्ये, मी कालही तुम्हाला म्हटलं होतं की जगातल्या देशांची लोकसंख्या सुद्धा एवढी नाही जेवढी आपली मतदारांची संख्या आहे. त्यामुळे सगळ्यात मोठा देश, सगळ्यात मोठी लोकशाही असणारा असा हा देश. या सगळ्या अनुषंगाने राजीव कुमार बोललेच, पण शेरोशायरीमध्ये त्यांनी एक छान शेर वापरला, दुश्मनी जम कर करो लेकिन ये गुंजाइश रहे, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो. हे त्यांनी सांगितलं प्रचाराच्या अनुषंगानं. ते म्हटले की अलीकडे दोस्त फार लवकर दुश्मन होत आहेत आणि दुश्मन फार लवकर दोस्त होत आहेत, हा वेग जरा कमी झालेला आहे. तर त्यांनी कशावर भाष्य केलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, ते मिस्किल हसले सुद्धा. पण मुद्दा असा की त्यांनी सांगितलं की प्रचाराच्या सभांमध्ये बोलताना असं काही बोलू नका की ज्याची नंतर लाज वाटेल. आणि एक मुद्दा खूप महत्त्वाचा मांडला त्यांनी, तो असा की तुम्ही आता जे काही बोलता ते डिजिटल मेमरीमध्ये आयुष्यभर राहतं, कायमस्वरूपी राहतं. मी आज जे काही बोलतोय, उद्या समजा मी आज काही विखारी बोललो, वावगं बोललो, खोटं बोललो, संधीसाधू बोललो, तर कदाचित आत्ता मला असं वाटेल की मी बोललो कारण मला ती तात्पुरती गरज होती, पण शंभर वर्षांनंतर सुद्धा संजय आवटे किती खोटं बोलत होते, संजय आवटे किती विखारी बोलत होते, या प्रकारची चर्चा होऊ शकते, या प्रकारे पुरावा मिळू शकतो, कारण ही मेमरी कायमस्वरूपी राहणार आहे. माझ्याबद्दलच नाही, तुमच्याबद्दल पण आहे. तुम्ही खाली कमेंट करत असताना मी मुद्दाम सांगतो, तुम्ही सहजपणे कमेंट केली, तुम्हाला काय वाटतं केली कमेंट, काय फरक पडतो? ही कमेंट आयुष्यभर राहणार आहे तुमच्यासुद्धा आणि तुम्ही गेल्यानंतर सुद्धा. म्हणजे तुमचे नातवंड पंतवंड म्हणतील की अरे आपल्या आजोबा अशा भाषेत बोलायचे, अरे आपल्या पणजोबांची भाषा ही होती, आपल्या वडिलांचा स्तर हा होता. मग एरवी आपल्याला पणजोबा सांगायचे की बाळा सुसंस्कृत हो, भाषा कशी पाहिजे, आपल्या जिभेवर सरस्वती वगैरे असते, आपली जीभ उगाच खराब करू नये वगैरे वगैरे. आणि हेच आपले पणजोबा प्रत्यक्ष त्या कमेंटमध्ये मात्र किती गलिच्छ लिहायचे, असे पुरावे येतात. डिजिटल मेमरी खूप महत्वाची असते. त्यामुळे आता हा काळ वेगळा आहे. पूर्वी गोष्टी गोष्टी वेगळ्या होत्या, तुम्ही बोलायचा विषय संपला, त्याचे पुरावे राहत नसत. घरात बोललो, बाहेर बोललो, पुरावे राहत नसत. आता डिजिटल मेमरीमुळे तुम्ही सहजपणे जिथे कुठे व्यक्त होता मग ते फेसबुक, सोशल मीडिया, कुठलाही मीडिया, डिजिटल मीडिया, कुठेही तुम्ही व्यक्त होता, त्या प्रत्येक माध्यमावर त्याच्या पाऊल खुणा तशाच राहतात, ते अवशेष तसेच राहतात. अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाते. तुमची ही सगळी जी शब्द पाखरं आहेत ना, ती शब्द पाखरं त्या स्मृती कायमस्वरूपी राहतात. राजीव कुमारांनी हे फार छान सांगितलं. बोलताना जपून बोला आणि मुख्य म्हणजे विरोध करताना सुद्धा एक भाषा असली पाहिजे, तो स्तर असला पाहिजे वगैरे त्यांनी खूप चांगलं सांगितलं. आणि मग शेवटी निवडणुकीचं शेड्यूल पण जाहीर केलं. ते शेड्यूल काय आहे हे मी आता पूर्णपणे सांगत बसत नाही, कारण तुमच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहेच. पण महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे असं दिसतंय. आणि हे पाच टप्पे जे आहेत, मला एक प्रश्न असा पडला की महाराष्ट्र हे त्या अर्थानं काही दळणवळणाच्या अनुषंगानं फार दुर्गम राज्य आहे असं नाहीये, तरी पण महाराष्ट्रामध्ये पाच टप्पे करावेत असं निवडणूक आयोगाला का वाटलं असेल? साधारणपणे महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्यांमध्ये पण निवडणुका झालेल्या अगदी आपण पाहिलेल्या आहेत. पाच टप्पे कशामुळे? मागच्या वेळी चार टप्पे होते तेव्हाच असं म्हटलं गेलं की चार टप्प्यांची गरज काय, आता तर पाच टप्पे आहेत. आता निवडणूक आयोगानं घोषणा केली असली तरी आपल्याला माहिती आहे की एकूण काय प्रकारे शेड्यूल ठरतं निवडणुकांचं. आणि मग गडबड काय होते की एका स्टार कॅम्पेनरला कॅम्पेनरला अठ्ठेचाळीस ठिकाणी सभा घेणं अवघड होऊन जातं. जर सभा एकाच दिवशी समजा अठ्ठेचाळीस ठिकाणी निवडणूक आहे किंवा दोन टप्प्यांमध्ये निवडणूक आहे, फार तर तीन टप्प्यांमध्ये निवडणूक आहे, तरी सुद्धा सगळीकडे जाणं अवघड होऊन जातं. आणि स्टार कॅम्पेनरनं जवळपास प्रत्येक ठिकाणी त्याला जाता आलं पाहिजे असं गृहीत धरून हे पाच टप्पे केलेले आहेत असं मला वाटतं की त्यांना प्रत्येक ठिकाणी सभा घेता आली पाहिजे आणि त्या चेहऱ्यावर ही निवडणूक जिंकता आली पाहिजे. लोकसभेची निवडणूक ही प्रामुख्यानं राष्ट्रीय मुद्द्यांवर लढवली जाते असं म्हटलं जातं. या लोकशाहीचं रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीमध्ये करण्यामध्ये बऱ्यापैकी यश येत चाललेलं आहे. त्यामुळे जणू काही ही प्रेसिडेन्शियल इलेक्शन आहे, अध्यक्षीय निवडणूक आहे, अशा थाटामध्ये हा विरुद्ध तो अशा प्रकारे भारतातली निवडणूक होते. भारतामध्ये संसदीय लोकशाही आहे खरं म्हणजे, अशा प्रकारची निवडणूक होऊ नये, पण पोस्टर बॉय महत्त्वाचे होत चाललेले आहेत आणि अशा वेळी पोस्टर बॉयला प्रत्येक ठिकाणी सभा घेता आली पाहिजे हा बहुधा विचार असावा, म्हणून हे पाच टप्पे आहेत. पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला आहे, तिथे रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी इथं सव्वीस एप्रिलला दुसरा टप्पा आहे, तिथे मतदान होईल. तिसरा टप्पा सात मेला आहे, रायगड आहे, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले इथं सात मेला होत आहे मतदान. तेरा मेला नंदुरबार आहे, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, मावळ, आमच्या पुण्यात पण तेरा मेला आहे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड इथं तेरा मेला आहे. आणि शेवटचा टप्पा पाच पाचवा वीस मेला धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि अवघी मुंबई, मुंबईतले सहाच्या सहा मतदारसंघ. असं हे सगळं शेड्यूल आहे.
आता याच्यामध्ये एक मुद्दा मला असं लक्षात येतोय की नक्कीच महाराष्ट्राच्या अनुषंगानं जरा अधिक काळजी घेतली जाते आहे. महाराष्ट्र हा अवघड बालेकिल्ला आहे असं लक्षात आलं. मी बालेकिल्ला आहे म्हटलं तर, कारण चौदा आणि एकोणीसला एकोणीसमध्ये महाराष्ट्रानं चांगली साथ दिली होती. दोन हजार एकोणीसमध्ये तर फारच चांगली साथ दिली होती खरं म्हणजे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला अवघी एक जागा लोकसभेची मिळाली, तेही बाळू दानो धानोरकर यांचं निधन झालं, त्यामुळे तेही ती खासदारकी त्या अर्थाने काँग्रेसकडे उरली नाही. पण काँग्रेससारखा की काँग्रेसचा एकेकाळी गड होता महाराष्ट्र, तिथे काँग्रेसची अवस्था एवढी बिकट व्हावी आणि भारतीय जनता पक्षाला एवढं एवढ्या जागा बेचाळीस जागा मिळाव्यात. आता मात्र महाराष्ट्राच्या अनुषंगाने जरा चिंता आहे असं दिसतंय. आणि प्रत्येक ठिकाणी नरेंद्र मोदी हा चेहरा असेल तर निवडणूक जिंकणं शक्य होईल. त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक ही मोदींच्या चेहऱ्यावर जिंकायची असं भाजपनं ठरवलंय असं दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी मोदी गेले पाहिजेत. जास्तीत जास्त निवडणुका, जास्तीत जास्त मतदारसंघातल्या निवडणुका या कमळ चिन्हावर लढवल्या जाव्यात असाही प्रयत्न दिसतो आहे. म्हणजे आता शेवटी ते फॉर्म्युला काय ठरला ते पुढे येईल, पण माझा अंदाज असा आहे की eknath shinde अपेक्षेपेक्षा फार कमी जागा मिळतील, अजित पवारांना त्याहून कमी जागा मिळतील आणि जास्तीत जास्त ठिकाणी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त होईल. याचं कारण असं आहे की घड्याळ आलं की संदर्भ बदलतात, मग घड्याळ विरुद्ध तुतारी असा संघर्ष होतो. त्याचप्रमाणे धनुष्यबाण आलं की संदर्भ बदलतात, धनुष्यबाण विरुद्ध मशाल असं होतं. याच्या उलट कमळ आलं की नरेंद्र मोदी. त्यामुळे कमळाच्या चिन्हावर जास्तीत जास्त निवडणुका लढवल्या जाव्यात, नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली जावी असा प्रयत्न आहे असं जाणवत होतच. आता या पाच टप्प्यांमुळे त्याच्यावर अधोरेखन झालेलं आहे. हे प्रामुख्याने या निवडणुका. आता गंमत अशी आहे, महाविकास आघाडीचा प्रयत्न असा आहे की ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या मुद्द्यावर लढवली जावी, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर लढवली जावी, त्यामध्ये महाराष्ट्र धर्म हा मुद्दा पुढे यावा, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अलीकडे सुरू झालंय. डॉक्टर अमोल कोल्हे अलीकडे नाटकांमधून त्यांची जी नाटकं सध्या सुरू आहेत, नाटकं सुरू आहेत म्हणजे नाटकच करतात ते या अर्थानं, तर त्यांचा त्यांची भोसरीमध्ये नाट्यप्रयोग झाला, त्याचप्रमाणे हडपसरला नाट्यप्रयोग झाला. ते छत्रपती शंभू राजांवर नाटक करतायत, पण लाईन काय घेतायत, दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र कधी झुकला नाही. याच्यामध्ये छत्रपती शंभू राजांना घेताना सुद्धा दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही हे सांगितलं जावं, हे सांगावं. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की दिल्लीचं तख्त विरुद्ध महाराष्ट्र. खरं म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्र हा कायमच हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला.
अशी भूमिका महाराष्ट्राने घेतलेली आहे. महाराष्ट्र हा कायमच देशासोबत आहे अशी भूमिका महाराष्ट्राच्या राजकारण्यांनी आतापर्यंत घेतलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राविना राष्ट्र ना चाले असं सगळं आहे, पण महाराष्ट्राचं महत्व आहे. पण महाराष्ट्र कायमच मुख्य प्रवाहासोबत, कायम दिल्लीसोबत राहिला, दिल्लीच्या मदतीला धावून गेला. हे अगदी यशवंतराव चव्हाण असतील किंवा वसंतदादा पाटील, सगळ्या कालखंडामध्ये आपण हे बघितलं की दिल्ली आणि महाराष्ट्र यांचं नातं आहे. पण दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सध्या महाविकास आघाडीचा सुरू आहे की दिल्लीच्या तख्तासमोर आम्ही झुकत नाही. दिल्लीचा तख्त काय परकीयांचं आहे का? दिल्लीचा तख्त म्हणजे काय? दिल्लीचा तख्त हे भारतीयांचं तख्त आहे. पण जाणीवपूर्वक दिल्ली काहीतरी वेगळी आहे, दिल्लीच्या तख्तासमोर आम्ही झुकत नाही असं डॉक्टर मी डॉक्टर अमोल कोल्हेंना मगाशी असं म्हटलं की हे सगळं बरोबर आहे, पण मुळामध्ये दिल्लीचा तख्त मिळावं अशी तुमची नेत्याचीच इच्छा होती, तुमच्या नेत्याची इच्छा होती की दिल्लीच्या तख्तावर आपल्याला बसता आलं पाहिजे. प्रत्यक्षात तसं घडलं नाही. पण आता मात्र दिल्लीचं तख्त विरुद्ध महाराष्ट्र अशा प्रकारचा संघर्ष एकूण दिसतो आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आता महाविकास आघाडी करते. तर त्यांना यश येईल का अपयश येईल मला माहिती नाहीये, पण जणू काही महाराष्ट्र वेगळा आहे, महाराष्ट्र धर्म वेगळा आहे आणि तो दिल्लीपुढे झुकणार नाही, हे हे नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे. आता निवडणूकच दिल्लीची आहे, अशा वेळी दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचा दिसतो आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, तो काँग्रेसचा आहे आणि अर्थातच uddhav thackeray च्या शिवसेनेचा पण आहे. शिवसेना फुटल्यामुळे अर्थातच त्याला एक वेगळं तेज मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यामुळे अर्थातच sharad pawar आंना एक वेगळी सहानुभूती मिळाली. या सगळ्याचा फायदा करत दिल्लीनं आम्हाला या प्रकारे जाणीवपूर्वक आमचे पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला असं नॅरेटिव्ह सेट केलं जातं. एकीकडे हे आणि दुसरीकडे दुसरीकडे महाराष्ट्र याच्यापेक्षा सुद्धा राष्ट्र महत्वाचं, त्यामुळे मोदी फॅक्टर महत्वाचा, मोदी करिश्मा महत्वाचा, राष्ट्रीय प्रश्न महत्वाचे असं एकूण भाजपचं नॅरेटिव्ह दिसत आहे. हे कुठल्या नॅरेटिव्हला यश येईल हे माहिती नाही, पण एकूण नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवायची असं भाजपनं पक्क केलंय आणि त्यामुळे या पाच टप्प्यांचा फायदा अर्थातच भाजपला होऊ शकतो, कारण नरेंद्र मोदी जास्तीत जास्त ठिकाणी सभा घेऊ शकतील. नरेंद्र मोदींची एक सभा झाली की वातावरण बऱ्यापैकी बदलतं असं भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतं, असं मतदारांना वाटतं अनेक. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये असं घडलं होतं, पण असं घडू नये यासाठी महाविकास आघाडीचा प्रयत्न सुरू आहे की असं काहीही झालं तरी सुद्धा महाराष्ट्र धर्म वेगळा आहे, महाराष्ट्रातले मुद्दे वेगळे आहेत आणि राज्यातल्याच मुद्द्यांच्या अनुषंगानं प्रामुख्यानं महाराष्ट्रातली निवडणूक लढवली जाईल अशा प्रकारे आत्ता प्रयत्न सुरू आहे महाविकास आघाडीचा आणि महाविकास आघाडीला बऱ्यापैकी यश येत आहे असं काही सर्वे सांगतायत. काय होईल माहिती नाहीये, पण महाराष्ट्रातली निवडणूक पाच टप्प्यांमध्ये आहे हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटलं की फक्त याची या निमित्तानं नोंद करावी. तुम्हाला काय वाटतं, खरोखरच या पाच टप्प्यातल्या निवडणुकांचा कोणाला फायदा होणार आहे? भाजपला फायदा होईल की महाविकास आघाडीला फायदा होईल? आणि मुळात पाच टप्प्यांमध्ये निवडणुका असल्यामुळे, म्हणजे आता ही निवडणूक अगदी वीस मे पर्यंत गेलेली आहे, तर त्यामुळे हाही मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे की प्रामुख्यानं मे मध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक असणार आहे. म्हणजे एकोणीस एप्रिल ते वीस मे अशा निवडणुका आहेत. एप्रिल मे हा कालखंड आपल्याला माहित आहे की तो प्रामुख्यानं भयंकर ऊन असतं. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न असतो, पाणी टंचाई तीव्र होते, असे अनेक प्रश्न खरं म्हणजे या कालावधीमध्ये असतात. आणि अनेकदा असं बघितलंय की जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न येतात, अशा प्रकारचा उन्हाळा कडक होतो, पाणी टंचाई तीव्र होते, तेव्हा प्रस्थापित विरोधी कल वाढू लागतो. त्यामुळे याचा काही फटका बसेल का, काय नक्की होईल आपण बघूया. पण हे सगळे मुद्दे आहेत, हे सगळे संदर्भ मुद्दा मी सांगून ठेवले. प्रत्यक्ष आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, आचारसंहिता लागू झालेली आहे. निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे, निवडणुकीचा पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला मतदान आहे आणि चार जूनला मतमोजणी आहे. चार जूनला सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. नवं सरकार कोणाचं, पंतप्रधान कोण, हे सगळं सुस्पष्ट होईल. तेव्हा आपण बोलू, मध्ये मध्ये आपण सातत्यानं बोलत राहूच. पण एकूण हे पाच टप्प्यातली निवडणूक महाराष्ट्राची काय सांगते हे फक्त सांगण्यासाठी मी इथं आलो. एनिवे, बाकी बोलत राहू.